सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
भाजपच्या वतीने बलगवडे व खुजगावात रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. बलगवडे व खुजगाव, तालुका तासगाव येथे भाजपचे नेते, सांगलीचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगली जिल्हा नियोजन विकास निधीतून मंजूर केलेल्या तासगाव तालुक्यातील बलगवडे व खुजगाव येथील रस्ता काँक्रिटीकरण करणे या कामाचा शुभारंभ भाजपा तासगाव तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी बलगवडे व खुजगावचे सरपंच, सदस्य, विकास सोसायटीचे पदाधिकारी व भाजप पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. तासगाव तालुक्यात सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी जिल्हा नियोजन विकास निधीतून तासगाव तालुक्यासाठी विकास कामांना मोठा निधी उपलब्ध करून दिला आहे. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील यांच्या शिफारसीनुसार विकास कामांना मोठा निधी मिळून विविध गावातील ग्रामस्थांच्या मागणीनुसार रस्ते काँक्रिटीकरण, क वर्ग तीर्थक्षेत्र विकास निधी, सोलर हायमस्ट, महावितरण ॲडिशनल डीपी, ग्रामीण रस्ते आदी कामांना निधी प्राप्त झाला आहे. तालुक्यातील विविध कामांच्या शुभारंभ प्रसंगी स्वप्नील पाटील म्हणाले की, तासगाव तालुक्यात नागरिकांनी मागणी केलेल्या विविध कामांना निधी कमी पडू देणार नाही. तासगाव तालुक्यासाठी पालकमंत्री यांनी सुमारे 8 कोटी निधी मंजूर केला आहे. यापुढेही तालुक्याला निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत दादांनी दिली आहे. तासगाव तालुक्यातील जनतेने भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. यावेळी बलगवडेचे सरपंच हनुमंत शिंदे, उपसरपंच जमीर मुलानी, तंटामुक्ती अध्यक्ष निवास पाटील, भाजपा तासगाव तालुका सरचिटणीस श्रीकांत मोहिते, सावर्डे गावचे माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य इंद्रनील भाऊ पाटील, बलगवडे गावचे ग्रामपंचायत सदस्य शहाजी पाटील, रवी शिंदे, अमीर मुलानी, आशिष सूर्यवंशी, बंडू पाटील, पिंटू माळी, संभाजी माने, संतोष चव्हाण तसेच गावातील ग्रामस्थ तसेच खुजगाव गावचे सरपंच नंदकुमार अधिकराव पाटील, उपसरपंच सतीश गुजले, महाराष्ट्र पत्रा डेपोचे मालक सुरेशदादा पाटील, खुजगाव विकास सोसायटी चेअरमन रघुनाथ नारायण देशमुख, भाजपा तासगाव तालुका चिटणीस राजेंद्र माने, शालेय शिक्षण समिती अध्यक्ष नामदेव माने, निलेश उर्फ बाबू पाटील, श्रीराम ॲग्रो तासगावचे मालक महेश अण्णा पाटील, संतोष हंकारे, मिलिंद पाटील, अमोल गायकवाड, बाळासाहेब माने, केशव नाना पाटील, अजय जाधव, पिंटू सावकार तसेच गावातील ग्रामस्थ, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.